मोटारसायकल चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने केले चोरीच्या मोटारसायकलीसह देवपूर परिसरातून जेरबंद गुरुवारी पाच सप्टेंबर रोजी साडेबारा वाजेच्या सुमारास पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मोटारसायकल चोऱ्यांचा सूत्र धरून स्थानिक गुन्हे शाखेने एका मोठ्या कारवाईत दोन आरोपींना अटक करून वीस चोरीच्या मोटारसायकल जप्त केल्या आहेत ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केली आहे पोलीस अधीक्षक धुळे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी या प्रकरणी सखोल तपास सुरू केला होता पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पंकज सुभाष नलावडे आणि सूरज तानाजी गवडे या दोघांना ताब्यात ता घेण्यात आले आहे सखोल चौकशी केल्यानंतर दोघांनी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे ते मास्टर चाबीचा वापर करून तोंडाला मास्क लावून स्वतःची ओळख लपवून स्वामी नारायण मंदिर परिसर देवपूर स्टेडियम गरुड कॉम्प्लेक्स व ग्रामीण भागातील विविध ठिकाणाहून मोटारसायकल चोरत असत चोरी केलेल्या मोटारसायकल नंतर विक्री करण्यासाठी राहते घरी व पांझरा नदी किनारी नकाणे रोड परिसरात काटेरी झुडपात लपवून ठेवलेल्या होत्या पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण वीस मोटारसायकल जप्त केल्या आहेत यापैकी पाच मोटारसायकल धुळे शहर पोलीस ठाणे च्या हद्दीत आहे तर चार मोटरसायकल देवपूर पोलीस ठाणे दोन मोटारसायकल पश्चिम देवपूर पोलीस ठाणे एक मोटार धुळे तालुका पोलीस ठाणे व एक मोटार छावणी पोलीस ठाणे तालुका मालेगाव येथे दाखल गुन्ह्यातील आहेत अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेप वाढल्या होत्या जा। त्या अनुषंगाने एल सी बीच्या संपूर्ण टीमला आपण हो संपूर टीम एक टार्गेट दिलं होतं श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर दोनशे पासष्ट ऑफिस तेवीस हा दाखल झाला होता त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे हा राहणार आहे देवपूर आणि सूरज तानाजी गवळी साई नग साईबाबा नगर देऊ या दोघांना ताब्यात घेतला असता इकडनं एकूण आपण वीस मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकूण तेरा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये ते गुन्हा दाखल आहे सातचा आपण आता बॅराबोर्ड्स काढत आहोत आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम जयपूरला दोन गुन्हे चोरीचे दाखल आहेत त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल आस्तागत होण्याचे चान्सेस आहेत पूर्ण बातमीदाराकडनं सचिन कापडने सहभागी अधिकारी सोनगी पोलीस स्टेशन त्यांना अशी बातमी आली होती की मध्य प्रदेशमधून एक गोटक्याचा मोठा कंटेनर आपल्या जुने जिल्ह्यामध्ये येत आहे त्या अनुषंगाने आज सकाळी साडेपाच वाजता आपण सगळ्याचा कंटेनर आलो असता त्याच्यामध्ये एकूण आपल्याला जवळजवळ सत्तावीस लाखाचा माल मिळालेला आहे धरून त्याच्यामध्ये राजविलास राजनिवास पान मसाला जात्र तंबाखू आणि हा अशोक लेल्यांचा कंटेनर असा एकूण सत्तावीस लाखाचा आसपासचा माल आपण जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्याचं नाव आहे मोहम्मद सलीम इनू खान हा राहणारा उत्तर प्रदेश रायपर्यंतचा आहे आणि पवन शर्मा हा भिवानी राज्य हरियाणा येथील राहणार आहे त्यांनी आता माहितीमध्ये त्यांनी हा माल एका कंपनीकडून दिल्लीमध्ये उचललेला आहे